आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतातील पहिल्या बायो बिटुमेन सामग्रीचा वापर करून बांधलेल्या नागपूर मनसर बायपास महामार्गाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल करण्यात आलं. बिटुमेनसारख्या सामग्रीचा वापर करून बांधलेल्या पर्यावरणपूरक रस्त्यांमुळे रस्ते बांधणीचा खर्च कमी होईल, तसंच रोजगार निर्मितीला चालना मिळेल, तसंच प्रदूषणालाही आळा बसेल, असं प्रतिपादन गडकरी यांनी यावेळी केलं. पिकांच्या अवशेषापासून तयार केलेल्या बिटुमेनच्या वापरापासून निर्मित हा देशातला पहिला महामार्ग असून तो पारंपरिक डांबरी रस्त्यांपेक्षा 40% मजबूत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप काल जाहीर झालं. गृह तसंच ऊर्जा खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलं असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अर्थ आणि उत्पादन शुल्क खातं, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक उपक्रम विभाग देण्यात आला आहे. जलसंपदा विभागाची जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांच्याकडे विभागून देण्यात आली आहे. महसूल चंद्रशेखर बावनकुळे, वैद्यकीय शिक्षण हसन मुश्रीफ, उच्च शिक्षण आणि तंत्रशिक्षण चंद्रकांत पाटील, स्वच्छता आणि पाणीपुरवठा गुलाबराव पाटील, महिला आणि बालकल्याण अदिती तटकरे, कृषी माणिकराव कोकाटे, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रकाश आबिटकर, ग्रामीण विकास जयकुमार गोरे, शालेय शिक्षण दादा भुसे, मृदा आणि जलसंधारण संजय राठोड, उद्योग आणि मराठी भाषा उदय सामंत, पर्यटन शंभूराजे देसाई, बंदरे आणि मत्स्य व्यवसाय नितेश राणे, क्रीडा तसंच वक्फ दत्ता भरणे, तर शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलं आहे. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंगलप्रभात लोढा, पणन आणि राजशिष्टाचार राजकुमार रावल, माफ करा, राजशिष्टाचार जयकुमार रावल, आदिवासी विकास अशोक उईके, पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय शंभूराजे देसाई, तर आशिष शेलार हे माहिती आणि तंत्रज्ञान सांस्कृतिक खात्याचे मंत्री असतील. जीएसटी परिषदेनं पोषणयुक्त तांदळावरील कर दर कमी करून 5% करण्याचा निर्णय घेतला आहे आणि पाकिटबंद आणि लेबल केलेल्या वस्तूंच्या व्याख्येत सुधारणा करण्याची शिफारस केली आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेची 55वी बैठक काल राजस्थानमध्ये जैसलमेर इथं झाली. वस्तू आणि सेवा करांशी संबंधित अनेक निर्णय या बैठकीत घेण्यात आले. केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि वित्त मंत्रालयाचे अधिकारी सहभागी झाले होते. आज नागपूर शहराचं किमान तापमान 11.8 अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.